आपल्या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जी काँग्रेस पक्षानं दिलेली आहे याचं तळागाळातून स्वागत होतं आहे. म्हणजे लोकांचा उमेदवार म्हणून त्यांची उमेदवारी आज नावारूपाला येत आहे. आणि आपला माणूस म्हणजे ज्यांनी गेली अनेक दशकं लातूरमध्ये वैद्यकीय सेवा दिलेली आहे आणि त्या सेवेतनं म्हणजे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे जे त्यांनी सूत्र सुरुवातीपासून स्वीकारलेलं आहे, त्या वर्गातनं सुद्धा, त्या घटकातनं सुद्धा याचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होत आहे. आणि मला असं वाटतं की शेवटी एखादी उमेदवारी लोकांनी उचलून धरल्यानंतर निवडणुकामध्ये फार मोठी आव्हानं राहत नाहीत. असं जरी असलं तरी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि इतर जे आमचे पक्ष आहेत त्या सगळ्यांनाच या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये आम्ही सहभागी करून घेतलेलं आहे. आणि आम्ही सगळेच एका दिलानं, एका विचारानं या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि मला विश्वास आहे की लातूर लोकसभेची ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे हे बहुमताने जिंकतील अशी मला खात्री आहे.